बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर सोळा जानेवारीच्या रात्री हल्ला झाला. घरात चोरीच्या उद्देशानं घुसलेल्या एका अज्ञात व्यक्तीचा शोध सध्या सुरू आहे. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यातही घेतलं, पण या हल्लेखोरानं सैफवर चाकूनं वार केले तेव्हा नेमकं काय घडलं, जखमी अवस्थेत असलेला सैफ रुग्णालयात कसा पोहोचला, त्याच्यासोबत कोण होतं, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याबाबतची जी माहिती समोर आली आहे त्यानुसार सैफसोबत त्याचा आठ वर्षांचा मुलगा तैमूर होता असं डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हा नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया या व्हिडिओतून. सैफ अली खानवर वांद्रे इथल्या राहत्या घरात चाकू हल्ला झाला आणि एकच खळबळ उडाली. मुंबई पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करतायत. सैफच्या घरात काम करणाऱ्यांची चौकशी केली जाते. एका संशयिताला पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. सैफच्या घरात काम करणाऱ्यांची चौकशी केली जाते. हा झाला तपासाचा भाग. पण हल्लेखोरानं हल्ला केल्यानंतर जखमी झालेल्या सैफची तब्येत कशी आहे याबाबतची माहितीही आता समोर आली आहे. सैफच्या प्रकृतीबाबत डॉक्टरांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली आहे. लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी सैफ अली खानच्या तब्येतीबाबत एक मेडिकल बुलेटिन जारी केलंय. डॉक्टरांनी पत्रकार परिषदेत जी माहिती दिली त्यानुसार सैफवर हल्ला झाल्यानंतर तो रक्तबंबाळ अवस्थेत रुग्णालयात पोहोचला, पण त्याच्यासोबत अवघ्या आठ वर्षांचा त्याचा मुलगा तैमूर होता हे ऐकल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटतंय. डॉक्टरांनी सांगितल्यानुसार शस्त्रक्रियेनंतर सैफची प्रकृती स्थिर आहे. तो या हल्ल्यात थोडक्यात बचावल्याचंही डॉक्टर म्हणाले. सैफ आता बरा असून तो वेळेत रुग्णालयात पोहोचला असंही डॉक्टरांनी सांगितलं. सैफवर हल्ला झाल्याची माहिती समोर आल्यावर सगळीकडेच इब्राहिम अली खाननं सैफला रुग्णालयात दाखल केलं अशी चर्चा होती. मात्र डॉक्टरांनी सैफ आपल्या लहान मुलाबरोबर रुग्णालयात आला असं स्पष्ट केलंय. इब्राहिम हा सैफ आणि त्याची पहिली पत्नी अमृता सिंग यांचा मुलगा आहे. लीलावती रुग्णालयाचे सीओओ डॉक्टर नीरज उत्तमानी यांनी त्यांच्या अधिकृत निवेदनात म्हटलंय की सैफ अली खानवर त्याच्या घरी एका अज्ञात व्यक्तीनं हल्ला केला. यानंतर त्याला पहाटे तीन वाजता रुग्णालयात आणण्यात आलं. विशेष म्हणजे सैफ इतका जखमी असतानाही तो एखाद्या सिंहासारखा चालत आला, त्यामुळे तो खरा हिरो असल्याचंही यावेळी डॉक्टर उत्तमानी म्हणाले. ते पुढे असंही म्हणाले की सैफ आला तेव्हा तो रक्तानं माखला होता, त्याच्यासोबत त्याचा मुलगा taimur Ali Khan होता. माध्यमांशी बोलताना डॉक्टर नीरज म्हणाले, सैफ अली खान रुग्णालयात आला तेव्हा मी त्याला सर्वात आधी भेटलो. तो रक्तबंबाळ अवस्थेत होता. त्याचा लहान मुलगा तैमूरसह सैफ रुग्णालयात आला. ऐकूया डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलं.
सैफ अली साहब का जब हॉस्पिटल आए थे तो मैं वो डॉक्टर था जो उनको फर्स्ट आवर में मिला हूँ. पूरा उनका उसमें ब्लड था, but he walked in like a lion and only with his small child, that is छः सात साल का उनका जो लड़का है, तैमूर है शायद उसका नाम, हाँ, उसके साथ वो वॉक इन किए हैं with so much of this. He is a real hero that way. फिल्मों में हीरो हीरोगिरी करना वो सब ठीक है, बट ये घर में आपके ऊपर कोई अटैक हो रहा है एंड आप as a hero you have actually acted and you have come out with such a thing.
He is doing presently very well. His, uh, parameters have improved. He is being shifted from I C U to a, a special room for him. Today we will be keeping visitors in check because we want him to take rest.
Saif Ali Khan हा खरा हिरो आहे, तो आता बरा आहे. त्याला आयसीयू मधून एका स्पेशल रूममध्ये शिफ्ट करण्यात आलंय. सैफला कोणताही संसर्ग होऊ नये यासाठी त्याला जास्त लोकांना भेटण्याची परवानगी नाहीये. सध्या सैफला आयसीयूतून स्पेशल रूममध्ये शिफ्ट करण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आज सैफला हालचाल करण्याचा प्रयत्न करायला लावला, मात्र सध्या त्याला विश्रांतीची गरज आहे असंही डॉक्टरांनी सांगितलं. पण जखमी सैफसोबत रुग्णालयात आलेला इब्राहिम नव्हता तर तैमूर होता हे स्पष्ट झाल्यानं मोठं आश्चर्य व्यक्त होत आहे. तैमूर हा सैफ अली खान आणि करीना कपूर यांचा मोठा मुलगा आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.